ब्रेकिंग न्यूज आपण पाहणार आहोत. ब्रेकिंग न्यूज आहे Virarमधील राड्या प्रकरणी. Virarमधील विवांता हॉटेल राडा प्रकरणी एक अपडेट आली आहे. मारहाण प्रकरणी बविआचे चार कार्यकर्ते सध्या अटकेत आहेत. पंचावन्न जणांची ओळख पटली आहे, तर तीस जणांना नोटीस पाठवण्यात आली आहे. भाजप शिवसेना पदाधिकाऱ्यांना झालेली होती या ठिकाणी मारहाण आणि याच प्रकरणी आता चौघांना अटक करण्यात आली आहे. भाजपचे केंद्रीय नेते विनोद तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोप यावेळेस बविआकडून करण्यात आला होता. एकोणीस नोव्हेंबरला हा सगळा प्रकार घडला होता. बविआच्या कार्यकर्त्यांनी विवांता हॉटेलमध्ये घुसून मोठा राडा केला होता. यावेळेस भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण देखील झाली होती. याच मारहाण प्रकरणी मोहसिन शेख, हिदायत याकूब मेनन, विशाल जाधव आणि मुजाहिद शेख या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात एकूण पंचावन्न जणांची ओळख पटवण्यात यश आलंय. त्यापैकी आतापर्यंत तीस जणांना नोटीसही पाठवण्यात आली आहे. तुळींज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी ही सगळी माहिती दिली आहे. Virarमध्ये विवांता हॉटेल प्रकरणातील एक अपडेट आपण पाहतोय. मारहाण प्रकरणी बविआचे चार कार्यकर्ते सध्या अटकेमध्ये आहेत. त्यातील संपूर्ण राड्यामधील पंचावन्न जणांची ओळख पटली आहे, तर त्यातील तीस जणांना नोटीसही पाठवण्यात आली आहे. या राड्यामध्ये भाजप आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांना मारहाण झाली होती. भाजपचे केंद्रीय नेते विनोद तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोप होता आणि याच आरोपा प्रकरणी यावेळेस राडा झाला होता आणि या राड्यामध्ये तब्बल पंचावन्न जणांची ओळख पटल्याची माहिती आहे. चौघांना अटक करण्यात आली आहे.